नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची घडीची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पाच टक्केसह नवीन वेतन आयोगाची भेट. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षामध्ये वाढीव पाच टक्के महागाई भत्ता व नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार आहे. या संदर्भात आताची घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये पाच टक्केची वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जानेवारी चोवीस मध्ये डी वाढ होणार आहे. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे मीडिया रिपोर्ट्समध्ये सरकारी कर्मचारी डी बाबत आकडेवारी जाहीर करण्यात येत आहे. माहे जुलै दोन हजार तेवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांना चार टक्के डी वाढ लागू करण्यात आलेली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा शेहेचाळीस टक्के इतका झाला आहे. तर माहे दोन हजार चोवीस मध्ये परत पाच टक्के डी वाढ होणार असल्याची आकडेवारी समोर येत आहे. ए I C P आयच्या निर्देशकानुसार माहे जुलै तेवीस मध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट सात अंक ए I C P I होता, तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर पोहोचला. तर माहे सप्टेंबर तेवीस मध्ये ही आकडेवारी कमी होऊन एकशे सदतीस पॉईंट पाच अंकावर स्थिर झाली. तर माहे ऑक्टोबर मध्ये परत निर्देशकामध्ये झिरो पॉईंट नव्वद अंकाची वाढ झाल्याने ए I C P I निर्देशक एकशे अडतीस पॉईंट चार पर्यंत पोहोचला आहे. आता माहे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याची आकडेवारी बाकी आहे. माहे ऑक्टोबर तेवीस पर्यंतच्या ए I C P आयच्या आकडेवारीचा विचार केला असता सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट आठ अंकाची वाढ अपेक्षित आहे. तर पुढील दोन महिन्यामध्ये अंदाजे आकडेवारीचा विचार केला असता महागाई भत्ता हा पन्नास पॉईंट सात टक्के म्हणजेच एकावन्न टक्क्यापर्यंत पोहोचेल. न्यू पे कमिशन. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचार करता केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगाची समिती स्थापन करण्याच्या तयारीत आहे. सन सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू करणे अपेक्षित असल्याने वेतन रचना येणारा खर्च या संदर्भात सविस्तर आकडेवारीचा अभ्यास करून अहवाल तयार करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना नवीन वर्षामध्ये करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.